हे 30 हेल्थ टिप्स तुमचं आयुष्य बदलू शकतात. दररोज सकाळी कोमट पाणी प्या, शरीरातील विषारी पदार्थ बाहेर टाकण्यास मदत होते. एक ग्लास लिंबू पाणी घ्या, रोगप्रतिकारशक्ती वाढते आणि शरीर ताजेतवाने राहते. नियमित योग व प्राणायाम करा, मानसिक आणि शारीरिक आरोग्यासाठी फायदेशीर. दररोज 7 ते 8 तास झोप घ्या, शरीराचे आणि मनाचे पुनरुज्जीवन होते. ताज्या फळे व भाज्या खा, नैसर्गिक पोषण मिळते आणि पचन सुधारते. जास्त प्रमाणात पाणी प्या, शरीर हायड्रेटेड राहते आणि त्वचा तजेलदार होते. साखर व जंक फूड टाळा, लठ्ठपणा आणि मधुमेहाचा धोका कमी होतो. नैसर्गिक तूप व तेलाचा समतोल वापर करा, सांधेदुखी आणि त्वचेसाठी फायदेशीर. मध खाण्याची सवय लावा, नैसर्गिक गोडवा आणि रोगप्रतिकारशक्ती वाढते. दूध आणि दुग्धजन्य पदार्थ नियमित सेवन करा, हाडे मजबूत राहतात. मध्यम प्रमाणात व्यायाम करा, हृदय निरोगी राहते आणि स्नायू बळकट होतात. ताणतणाव टाळा, मेंदूचे आरोग्य चांगले राहते. झोपण्याआधी फोनचा वापर टाळा, चांगली झोप मिळते. जास्त मिठाचा वापर टाळा, उच्च रक्तदाबाचा धोका कमी होतो. मध्यम प्रमाणात सुकामेवा खा, चांगली ऊर्जा मिळते आणि त्वचा चमकदार होते. सकाळी रिकाम्या पोटी 5 बदाम खा, मेंदू तीव्र राहतो. ओट्स, दलिया आणि संपूर्ण धान्य खा, फायबरयुक्त आहार पचनासाठी फायदेशीर असतो. दररोज 10 ते 15 मिनिटे सूर्यप्रकाश घ्या, व्हिटॅमिन डी मिळते आणि हाडे बळकट होतात. भोजन नीट चावून खा, अन्न पचन सोपे होते. सोडा आणि कोल्डड्रिंक्स टाळा, वजन वाढणे आणि हाडांच्या समस्यांपासून बचाव. चहा, कॉफी कमी प्रमाणात प्या, झोपेच्या समस्या आणि आम्लपित्त कमी होते. रात्री उशिरा जेवण टाळा, पचन सुधारते आणि वजन नियंत्रणात राहते. प्रोसेस्ड फूड आणि पॅकेज पदार्थ कमी खा, नैसर्गिक आहार सर्वोत्तम. हंगामी फळे आणि भाज्या खा, शरीराला आवश्यक जीवनसत्वे मिळतात. दररोज फिरायला जा, तंदुरुस्ती आणि मानसिक आरोग्यासाठी उपयुक्त. हसत खेळत जगा, आनंदी राहण्याने दीर्घायुष्य लाभते. हात आणि तोंड स्वच्छ ठेवा, संसर्गजन्य आजार टाळता येतात. आयुर्वेदिक औषधी जसे की हळद आणि तुळशीचा वापर करा, नैसर्गिक रोगप्रतिकारशक्ती वाढते. झोपण्यापूर्वी गरम पाणी प्या, पचनतंत्र सुधारते आणि ताण कमी होतो. आयुष्याचा आनंद घ्या आणि सकारात्मक राहा, मानसिक आणि शारीरिक आरोग्य सुधारते. जर तुम्हाला ह्या टिप्स उपयोगी वाटल्या असतील तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तसेच अशाच उपयुक्त माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. धन्यवाद. स्वस्थ रहा, आनंदी रहा.